तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो म्हणजे तुमच्यासाठी. खास करून विशाल बोलला की बोरावडी गाव आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे, कारण ते जंगलामध्ये राहणारं गाव आहे, म्हणजे जंगलाच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात. तर हाच व्हिडिओ तुम्ही आहे ना पूर्णपणे बघा. तिथली तुम्हाला घरं बघायला भेटेल, शाळा बघायला भेटेल, जाताना रस्ता बघायला भेटेल. इथून जाण्यासाठी कमीत कमी पाच किलोमीटरचा अंतर आहे आणि पूर्णपणे हा ना डोंगराच्या वरती बसलेला गाव आहे मित्रांनो. तर तिथली जी सर्व काही वस्ती आहे ना, गाव वस्ती, ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आहे ना चांगली होणार आहे, तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा मित्रांनो. बोरावडीला जायच्या अगोदर ना एक शंकराचं मंदिर आहे इथं. तर या शंकराचं मंदिर ना चोळे गांधे शिव, जेव्हा महाशिवरात्री असते ना तेव्हा इथं एकदम ख-, एकदम असा खूप असा मोठा उत्सव साजरा होतं. तर ह्या मंदिरात जाण्यासाठी जो निसर्ग आहे ना तो निसर्ग पण तुम्हाला थोडासा दाखवतो आणि जाऊया आपण आता मंदिरात, मंदिराचं दर्शन घेऊया. तर मंदिरात जायच्या आधी ना हा एक असा इ छोटासा असा इरा लागतो, म्हणजे आमच्या भाषे छोट्या भाषेत इरा बोलतात. तर बघा अजून पण पाणी आहे ना, अजून पाणी पण पाणी शुद्ध आणि साचलेलं असं पाणी आहे. आणि पुढं गेलो तरी अशी थडी बनवले जाण्यासाठी. आणि आता ह्या लागल्या मंदिराच्या पायऱ्या. आणि आता तुम्हाला दिसतोय तो हा मंदिर आहे मित्रांनो. तर ह्या मंदिरातच आपल्याला जायचं आहे. असे म्हणजे खड्डा खोदलाय पाण्यासाठी. आणि ही झाडं आंब्याची झाडं दिसत आहेत, बाकी इकडं चाफ्याचं झाड दिसत आहेत. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना हा पूर्ण म्हणजे शेत आहे, वाल लावला, शेतामध्ये वाल तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. आणि स्टार्टिंगलाच ना हे छोटे छोटे देव आहेत. हे बघा दगडांच्या स्वरूपात असलेला देव, देवांचा बघा प्रकार हा पूर्णपणे, अं, देव आहे हा पूर्णपणे असा इथं लागलेला आहे. आणि इकडं आल्यानंतर बघायला भेटते ती म्हणजे आपल्याला नंदीची मूर्ती, म्हणजे या नंदीचा आकार दिसतोय बघा. नंदीची मान दिसत नाही मला वाटतंय, पण बघायला नंदीची मूर्तीच आहे असं मला वाटतंय. तर तुम्हाला जर काय वाटत असेल तर नक्की सांगा मित्रांनो. आणि या साईडला आल्यानंतर दुसरी नंदीची मूर्ती बघायला भेटतंय. हे बघा, ही दुसरी नंदीची मूर्ती बघायला आपल्याला इथं सुद्धा भेटतंय. आणि मध्येच आहे ते चाफ्याचं झाड.
इकडे पण आहेत मूर्त्या.
आणि बऱ्याचशा दगडांच्या स्वरूपात असलेल्या मूर्त्या दिसत आहेत आपल्याला मित्रांनो. आ, मंदिर ह्या साईडला आहे आणि मंदिराच्या साईडला सुद्धा हे बघा शंकराचे पिंड दिसतंय. आणि पिंड कमीत कमी एक ते दोन इंच अशी पिंड दिसतंय उंच अशी. आणि ह्या साईडला पण छोटे छोटे दगडांच्या स्वरूपात आपल्याला देव बघायला भेटतात. आणि ह्या साईडला पण म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला देव बघायला भेटतात मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो आजूबाजूचा परिसर आहे ना, तो परिसर बघा पूर्ण आहेत ना, ही सर्व एक दोन तीन चार म्हणजे टोटल चार चाफ्याची झाडं आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो या मंदिराच्या समोर स्टार्टिंगला. नंतर हे जे अंगण आहे ना, हे गावकऱ्यांनी कदाचित बनवलं असेल हे अंगण जे सिमेंटचं बनलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी आता रांगोळी काढलेली आहे ती पण बघायसारखी वाटते, चुन्याची, पण मस्त गोल रांगोळी अशी काढले. आणि मंदिराच्या आतमध्ये जर जायचं झालं ना तर मंदिर जो वरून आहे हा पत्र्याचा मंदिर आहे, म्हणजे सिमेंटचे जे पत्रे आहेत ते पत्रे टाकलेलं आहे, शेड टाईप, आणि शेड टाईप बनवलेला मंदिर आहे. खाली बघायला भेटते ती म्हणजे आपल्याला स्टाईल लादी. आणि मंदिराच्या स्टार्टिंगलाच स्टार्टिंगला पण देव जर असा बसला तर उजव्या साईडला बघायला भेटते ते म्हणजे गणपतीची मूर्ती मित्रांनो, सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आणि त्याला त्याच्यासाठी चौथरासुद्धा चांगला बनवला त्यांनी. आणि स्टार्टिंगला जर गेलो तर आपल्याला बघायला भेटते ती म्हणजे नंदीची मूर्ती. नंदीची मूर्ती मला वाटतं आत्ताच बसवली असावी ही, कारण नवीन दिसतंय. त्याच्यात त्याच्याच पुढं थोडं आलो दोन पावलं तर आपल्याला कासव बघायला भेटतंय. आणि नंतर मग आपल्याला बघायला भेटतंय ते मो भलं मोठाचं शिवलिंग म्हणजे शंकराचं मंदिर. तर आता शंकराचा जो हा मंदिर आहे ना, हा असा छोटासा गाभारा आहे आणि शंकराचा मंदिराचा जो भाग आहे हा खाली आहे. आणि मंदिर जी पिंड आहे ना, तर पिंड वरती बघायला भेटते आपल्याला मित्रांनो. आणि मस्तपैकी नागाचा जो तांब्याचा नाग आहे तो पण बसलेला आहे मूर्तीच्या मध्ये मध्ये, म्हणजे पिंडाच्या मध्ये मध्ये बसला आहे. आणि हा असा एवढासा मंदिर आहे. मंदिर छोटासाच बघायला भेटतं मित्रांनो, पण मागं आलो ना तर अजून एक छोटीशी मूर्ती बघायला भेटते. शेती आहे, म्हणजे पूर्ण अशी शेती आहे आणि शेतामध्ये लावलेला वाल तुम्हाला बघायला भेटतंय. तर त्याचा सुंदर असा नजारा बघायला भेटतंय. तर चला तुम्हाला दाखवलं मंदिर, मंदिर बघितलं आहे, छोटंच आहे. बोरावडीला जायच्या आधी ना जो रोड लागला रस्ता, तो अर्ध्यापर्यंत रस्ता चांगला लागला, पण ह्याच्या पुढं मला वाटतंय खूप प्रॉब्लेम येतील आपल्या गाडीला, कारण रस्ता आहे ना हा खूप असा खराब दिसतोय आणि चढण पण आहे. त्याच्यामुळे मुलं आपली गाडी ना स्लिप नको मारायला, म्हणून व्यवस्थित गाडी चालवायला लागेल पहिले. आता तर लय बघा अशी म्हणजे लयच मोठी अशी चढण आलंय चढायला. हा मोठा खूप प्रॉब्लेम आहे, जर गाडी स्लिप झाली ना, हे बघा अजून पण स्लिप होत आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट पडायची भीती जास्त आहे. दाखवायची पाडलेली हा गाडी.
हा इथं बघा स्लिप झाली गाडी आणि पडता म्हणजे लागता लागताना वाचला. मला वाटतं इकडं लागला असेल, हे इथं थोडासा लागला. म्हणजे रस्ता एवढा खराब आहे ना, तो जो ट्रक आला ना, ट्रकच्या ट्रकच्या मागं गेलो आणि मागं गेल्यानंतर म्हणजे असं हे उडलं होती पूर्ण माती, त्याच्यामुळं मला लागला आणि लय खराब म्हणजे बेकार पडलो, थोडं लागला रस्ता ना. तिथून इथपर्यंत चढण्यासाठी ना खूप तू तुला लागला काय?
थोडासा लागला डोप्याला.
त्याच्या पण ढोपायला लागला. फक्त तुम्हाला कॅमेरा नंतर आम्ही चालू ठेवला, पहिला कॅमेरा चालू पण ठेवला होता, तिथंच बंद पडला नशीब. कॅमेराला काय झालं आहे?
हे ते बॅटरीचा प्रॉब्लेम.
कॅमेरा थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे कॅमेराला पण बघायला लागेल. गाडीला तर काय झालं ना मला वाटतंय, बघू द्या कट कर नाही आयला. मला वाटतं वर वरपर्यंत जाण्यासाठी ना अजून प्रॉब्लेम येईल.
बॅग उचल.
गाडीवरती लागले का नाही बघ, कुठे लागले काय गाडीला.
नाही.
नशीब आहे की गाडीला कुठं खर्चटलं नाही, कारण इथून जे आलो ना इथून डायरेक्ट इथं स्लिप मारली आणि गाडी अशी डायरेक्ट स्लिप मारली. थोडासा पायाला दुखायला लागला आहे पण काय नाही एवढं. चला बघूया परत आपण वरती बोरावाडीला अजून काय प्रॉब्लेम्स आहेत ते. गाडी पण चालू होत नव्हती, नशीब गाडी चालू झाली. नेमका कॅमेरा चालू केला आणि गाडी चालू झाली. दहा मिनटं घेतले चालू करायला, मला वाटतं पुन्हा वापस जायची वेळ आली होती.
इथे खर्चातला घ्यायला हवा.
इथे लागला का?
हा.
चल आता काय पडलं तर पडलं, पुढं बघूया अजून काय आहे. कमीत कमी पाच किलोमीटर तरी आम्ही वरती आलो आहे. आणि जेव्हा जी रस्त्याची जी प्रोसिजर होतो ना ती तुम्हाला सांगतो. पहिलं तर रस्ता चांगला भेटला, म्हणजे चांगला होता, काही प्रॉब्लेमच नव्हता. जर आपण शिववरनं निघालो होतो तर रस्ता एकदम चांगला. त्याच्यानंतर मग आतमध्ये असं आलो तर रस्ता थोडासा क्वालिटी कमी झाली. त्याच्यानंतर जिथं मी पडलो तिथून रस्ता तिथं पण चांगला तरी होता. त्याच्यानंतर अजून ना रस्ता खूप खराब झाला. आता हा जो रस्ता आहे ना पूर्ण दगडांचाच आहे आणि अजून किती लांब जायचा काय सांगता येत नाही. पाच किलोमीटरचा पल्ला कमीत कमी आम्ही पार केला आहे आणि थोडी विश्रांती घेतली झाडाखाली, मस्तपैकी वाटतं मित्रांनो. इथून पण नजारा तुम्हाला मी दाखवतो. नजारा जर तुम्ही बघितलात ना तर हा पूर्ण असा डोंगर एरिया दिसतोय आणि या साईडनेच आम्ही आलो. आणि इकडं शेती आहे, ही शेती आहे सध्या तरी मला वाटतं भात शेती होत आहे, आता काहीच लावलेलं नाही, शेती खाली आहे. तर हा पूर्ण असा नजारा आहे आणि आपल्याला आता जायचं ह्या साईडला वरती. अजून किती लांब आहे ते मलाही माहीत नाही, बघूया आपण जाऊन बघूया. आता आलोय तर बोराडी गाव आपल्याला नक्कीच बघायचं आहे मित्रांनो आणि एक्सप्लोअर करायचं तुमच्यासाठी.
तर माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल तो म्हणजे बोर्ड आहे, राजीप शाळा बोरावाडी. म्हणजे खूप साऱ्या प्रयत्नानंतर मी बोरावाडीला पोहोचलो आहे. पण बोरावाडीला पोहोचल्यानंतर ना ही शाळा आपल्याला बघायला भेटते, पण सध्या तरी आपल्याला ती बंद आहे. आणि त्याच्यानंतर इकडे जर आलो ना आपण, स्टार्टिंगलाच आपल्याला बोरावाडीच्या स्टार्टिंगलाच शाळा बघायला भेटते. बोरावाडीची अंगणवाडी आहे, अंगणवाडी पण आज बंद आहे. आणि बोरावाडीची जी पोरं आहेत ते कदाचित कबड्डी खेळत आहेत, त्याच्यामुळं कबड्डीचा ग्राउंड आहे. आता आपल्याला जायचं ना गावामध्ये, गावामध्ये बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते ते. हे बघा मित्रांनो, बोरावाडी गावामध्ये आपण पोहोचलो. ह्या साईडला पण आहे, हा ह्या साईडला पण बोरावाडी गाव दिसतोय मला. इकडं पण घरं आहेत आणि ह्या साईडला पण घरं आहेत, म्हणजे खाली घरं आहेत पूर्ण. आणि ह्या साईडची जी घरं आहेत ना ते कौलारू घरं दिसत आहेत आपल्याला. आणि आता नवीन घरं झालेली आहेत असं वाटतंय आपल्याला. आता आपण गावामध्ये जाऊया आणि इथनं शेतीसुद्धा त्यांची स्टार्ट झाली, सुरुवात झाली. आणि इथून जो रस्ता लागला आहे ना, हा रस्ता चांगला बनवला, म्हणजे गावामध्ये रस्ता बनवला आहे, हा सिमेंटचा रस्ता आपल्याला बघायला भेटतो आणि चांगला रस्ता आहे. तर मित्रांनो विहीर दिसते आपल्याला इथं, ही बघा विहीर बांधले. विहीरचा स्ट्रक्चर चांगला आहे, म्हणजे विहीरमध्ये पाणी पण भरपूर आहे, पाण्याचं प्रमाण चांगलं आहे. आणि हा जो पाणी येतो ना पाईपातून, हा वरती म्हणजे इरा आहे, जो मगाशी तुम्हाला मी दाखवला इरा बोललो ना, तसाच इरा असेल, त्यातूनच हा पाईपाद्वारे आणलेला पाणी विहिरीमध्ये आहे आणि ह्याचाच वापर करतात लोक. बघायला भेटते ते म्हणजे एकदम जुना घर, म्हणजे जो आपण बोलतो कुराचा घर. तुम्ही जर कुराचा घर बघितलं नसेल तर कुराचं घर बघा, कारण हे अशा लाकडं असतात आणि वरून सारवलेलं असतं, दरवाजा पण शेणाने सारवलेला, असं जुना घर पूर्ण आपल्याला बघायला भेटतं इथं.
अंगण बघितलं तर सारवलेलंच आहे इथं. आणि हे असं स्ट्रक्चर ना बोरावाडीमध्ये बघायला भेटला, कारण असं घर आत्तापर्यंत कुठं दिसणार नाही. म्हणजे आता नवीन पिढी आली ना तर असं घर कुठं बांधत नाही, पण ह्या घरामध्ये आता जर आपण बसलो असतो ना तर एकदम थंडावा वाटला असता. बोला ना, तो कुराचा घर जो आहे मागच्या साईडने होता, पुढचा घर ह्याच्यामध्ये राहतात आता कोण अजून पण राहतात मित्रांनो. आता कोण आहेत का आतमध्ये?
नाही, तिथं बसले.
अच्छा, त्या साईडला कुठेतरी गेलेले आहेत. तर मित्रांनो जो मागचा मागाशी जो बघितला ना आपण, तो मागचा दरवाजा होता आणि हा पुढचा घर म्हणजे कुराचा घर जो बोलतो ना, तर असा कुराचा घर आपल्याला बघायला भेटतं इथं. आणि ह्यांची पहिली पद्धत, जुनी पद्धत होती की अशी लाकडं ठेवायची. तर हे बघा घराच्या समोरच लाकडं ठेवली जातात, म्हणजे वरून जो पाणी येतं ना तर कौलांवरून पाणी ह्या साईडला जातं. तर हे बघा ह्या साईडला अशी लाकडं ठेवलीत. आणि ही बघा बघायला भेटते ते आपल्याला टोपली, शेणाने सारवलेली मस्तपैकी टोपली. अशा टोपल्या आता फार कमी बघायला भेटायला दिसायला लागल्यात आपल्याला. आणि जर ह्याच्या मागं जर बघितलात ना तुम्ही तर हा जो घर आहे हा पण जुनाच घर आहे, पण कुराचा घर नाही मित्रांनो. ह्याचा घराचा जो स्ट्रक्चर आहे तो पण जुन्या पद्धतीचाच आहे. आणि असं आपल्याला जुनी जुनी जी घरं आहेत ना बघायला भेटत आहेत तिथं. त्या साईडला समाज मंदिर दिसतंय. आणि हे जे आहेत ना हे खास करून ढोरांसाठी, म्हणजे ढोरं वगैरे ठेवायचं झालं ना तर याच्यासाठी हा बघा त्यांनी बनवलेला हा ढोरांचा घर आहे, म्हणजे जेणेकरून ढोरं त्याच्यामध्ये राहतात. इकडे घरं अजून पण घरांचा स्ट्रक्चर थोडं थोडं बदलत चालला आहे. आता हा घर बघितला, आता घर कोणीतरी बांधायला घेतला आहे, बांधायला सुरुवात झाली. आणि ह्या साईडला पण हा घर कोणीतरी बांधायला सुरुवात केली, थोडा बांधला आहे, फक्त लाद्या वगैरे नाही लावल्यात. आणि आपल्या इकडे झाडं ना अजून पण झाडं नारळांची वगैरे बघायला भेटतात. लाईट आहे गावामध्ये, इलेक्ट्रिसिटी फुल आहे गावामध्ये. इकडं पण जुन्या पद्धतीची घरं, तो समोर जी झर काढलेली आहे ही झर पण पूर्ण कौलांचीच आहे मित्रांनो. हे बघा अशी झर आहे. तर आपण समाज मंदिरमध्ये जाऊया, मला वाटतं लॉक आहे त्याला, बघूया.
आवलं बघ ते आवला.
तर ही बघा आवला, म्हणजे आवलांचा झाड, आत्ता आवला यायला सुरुवात झाली झाडाला. हा समाज मंदिर आहे, पण समाज मंदिर बंद आहे, तर म्हणजे आपल्याला आपण बघायचा होता पण आता कोणी नाही आहेत. आणि हा ही पूर्ण अशी शेती आहे, शेती आहे तर मध्ये मध्ये दोन तीन घरं पण आपल्याला पुढं दिसत आहेत. आणि तो त्या साईडने जी गाडी दिसत असेल तुम्हाला कदाचित, तर हा जो आहे ना हा रस्ता आहे, ज्या रस्त्याने आपण आलो त्या रस्त्याने आणि गावामध्ये ह्या साईडला आलो, तर ह्या साईडला पण रस्ता कच्चा गेलेला आहे. पण मला वाटतं दोन ते चारच घरं आहेत असे गाववाले बोलत आहेत. आणि आतमध्ये अजून जर गेलो ना आपण तर आपल्याला बघायला भेटेल. अजून एकदा एक नजर मारूया आतमध्ये आपल्याला काय बघायला भेटते ते.
तर हे बघा वरती जायचं झालं ना तर तिकडं ना लांब पडेल म्हणून हे बघा कसं त्यांनी दगडं रचलीत आणि चढायला ना खूप भारी असं बनवलं आहे. किती पण आपण खाल्लो ना तरी पडणार नाही दगड, असा दगड त्यांनी बसवला आहे येण्यासाठी. आपण पूर्णपणे गाव फिरायचा प्रयत्न करतोय मित्रांनो पूर्ण. आणि खास करून ना गावामध्ये लोक अजून पण म्हणजे काही लोक कामाला गेले त्याच्यामुळं लोक बघायला भेटत नाही जास्त. जास्तीत जास्त घरं लोकांची बंद आहेत, लॉक लागला आहे घरांना, कारण हे जातात सकाळी कामाला आणि संध्याकाळपर्यंत घरी येतात. कारण सात नंतर जर कामाला जर गेला तर त्यांनी सकाळीच यायला पाहिजे, कारण तुम्ही बघितला रस्ता येताना फार कमी कमी लोकांची हिंमत होईल तो रस्ता इकडं गावामध्ये चढण्यासाठी, म्हणजे गावापर्यंत येण्यासाठी. तर ह्या साईडला ना तसाच कुराचा घर दिसते आपल्याला बाहेर का छोटा. थोडे ना कुत्र्यांची पण भीती आपल्याला वाटते, कारण कुत्रं ना कधी पण आपल्या अंगावर येतील.
यू काय ना करायचं असं.
काय नाही. तर हे बघा हा पण जुना घर. पोरं बघा घरातली कुठं गेली कामावर,
आता गेल्या.
कुठे जातात कामाला? रिलायन्समध्ये. हां खाली रिलायन्समध्ये जास्तीत जास्त लोक इकडे कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कामाला जातात.
खाली कंपनीत ना आमच्या कंपनीत ना
मग मग कुठे आहेत?
असे पेनला गेले तोंडी.
अच्छा बाहेर मुंबई.
मुंबईला ना मुंबईला आमच्या कोणी का शिकलेला आहे बाबा मुंबईला जाया.
<laughs> अलिबागला. म्हणजे काही लोक अलिबाग साईडला जातात, इकडे कंपनी आहे कंपनी साईडला आणि पेनपर्यंत जातात. हां, शिकलेली लोकं नाहीत तुमचे जास्त, ते बोलतात की शिकलेली लोकं नाहीत जास्त मित्रांनो. पण शिकलेली नसली ना तरी ख खरं म्हणजे मेहनत जी आहे ना ते ह्यांच्यामध्ये जास्त मेहनत. कोणताही काम दिलं ना तर ते पूर्ण करतात, म्हणजे खूप मेहनती माणसं आहे ते लोकं.
मेहनतवाली माणसं आम्ही.
हां बघा म्हणजे लांब लांब होतं, आत्ता बघा छोटे छोटे असे घर व्हायला लागले आणि आपण गलीत ना फिरतोय.
म्हणून आता सांग ना.
नाही तुमचं गाव दाखवायला आलो आम्ही, गाव बघायला आलो, म्हणजे यूट्यूबला गाव तुमचं दाखवायचं आहे.
हा. इकडं एक मंदिर आहे, इकडं एक आहे, वरच्या वाडीत एक आहे, तीन मंदिर आहे.
नाही म्हणजे देवाचं मंदिर कुठं आहे? तो समाज मंदिर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवताय.
देव देवाचा मंदिर कुठंच नाही गावात भेटणार.
नाही आहे गावामध्ये
ते माळावरती, माळावर देव आहे.
माळावर स्टार्टिंगला कोणता देव आहे?
माळावरती आमचा देव आहे. आ?
कोणता?
बाप.
बापदेव. मित्रांनो खास करून ही जी वस्ती आहे ना तर बापदेवाला जास्त मानतात मित्रांनो.
हा, त्याच्यातच आमचा सगळा जात.
आणि आहे ना, मग तुमचा काय सण वगैरे होता बापदेवाचा?
हा, उशाव असतंय.
कधी होत आहे?
दोन तारखेला ना. हम्म.
कोणचे?
मी मी
मे मध्ये दोन तारखेला उत्सव होतो असं ते सांगतायत. आणि आता ना ते बसलेत, ते आराम करतायत.
हा.
आणि बाकी कामाला कुठे जात आहेत लोक तुमची?
इकडं कारखान्याला.
कारखान्याला कुठे?
तिकडं अलिबागला.
बघा मगाशी जो बोललो ना त्या साईडला कामाला जातात, म्हणजे अलिबिलीबाग साईडला. पहिला दुकान आपल्याला बघायला भेटला तो म्हणजे गावामध्ये. आणि अशी दोन दुकान आहेत, टोटल दोन दुकान आहेत ना, दोन दुकान आहेत मित्रांनो. छोटी छोटी अशी दुकानं आहेत, पण जर छोटं मोठं जर काय सामान घ्यायचं झालं ना तर खाली जाण्यासाठी खूप म्हणजे खूप तुम्ही बघितलं असाल त्रास आहे. तर इथूनच थोडंफार काय छोटं मोठं सामान ते इथूनच घेतात. आता कुठे नेतोय? चला छोटा जाते तिकडे आम्ही चाललो आहे मित्रांनो. आतापर्यंत जेवढा पण आपण गाव बघितलं ना त्या गावामध्ये ना म्हणजे असं अंगणाला असं लाद्या नव्हत्या मारल्या, म्हणजे जसं आम्ही लाद्या मारल्या तुम्ही पण लाद्या मारल्या असेल. पूर्ण अंगण आहे ना सारवलेला दिसतंय बघा इथून ते तिथपर्यंत, म्हणजे किती मोठा असा अंगण आहे. पूर्ण अंगण हा शेणाने सारवला आहे खास करून, हा, लाद्या दिसत नाही, हे एक भारी वाटतंय. आणि हा पूर्ण असं पत्र टाकलेत वरून. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न के-, केला तो म्हणजे बोराडी गाव. बोराडी गावात खरं सांगायचं झालं तर मी कधीच आलो नव्हतो आणि आपल्याला छोटूने पण थोडासा गाव आहे ना फिरवला. नाव काय तुझा?
विजय.
विजय नाव आहे. आणि विजयनी मस्तपैकी आपल्याला गाव फिरवला, पूर्ण गाव बघितला. गावामध्ये काही चांगल्या गोष्टी बघायला भेटल्या ते म्हणजे अंगण आहे ना तो पूर्ण सारवलेला, म्हणजे खास करून काही लोकं सोडली तर पूर्णपणे शंभर टक्के गाव, नव्याण्णव टक्के गाव हा पूर्ण शेणाने सारवलेलं अंगण बघायला भेटतो इथं. आणि दुसरं म्हणजे जर सांगायचं झालं चांगली गोष्ट तर कौलारू घरं अजून पण आपल्याला इथं बघायला भेटतात. आणि कुराचा घर खास करून आपल्याला बघायला भेटला. कुराचा घर तर सध्या आता नाहीसुद्धा झालेला आहे, म्हणजे कुठंच बघायला भेटत नाही आपल्याला. आणि सर्वात खराब गोष्ट म्हणजे वाईट वाटते थोडंसं की शाळेतली पोरं आहेत ना इथली, जसा विजय, विजय कुठं जातो शाळेत?
मानगाव.
मानगावला जातो. म्हणजे मानगाव जर बोलला ना इथून तर कमीत कमी सत्तर ते साठ किलोमीटर मानगाव आहे मित्रांनो. आणि इथून उतरायचा हा रस्ता तर वेगळाच पडला. तर शाळा थोडीशी नाही आहे इथं या गावामध्ये. आणि दुसरं बोललं तर जी इथली जी तरुण पिढी आहे ना, तरुण पिढी जाते कामाला अलिबाग किंवा पेण ह्या साईडला कामाला जाते. जवळ पण आपल्या कंपनी असून पण त्या साईडला कामाला जाते. शिक्षण थोडाफार कमी दिसतं या गावामध्ये. तर हा असा काही मला एक्सप्लोर करायचा होता गाव आणि तो झालेला आहे करून. तुम्ही पण बघितलं असाल बोराडी गाव. तुम्हाला पण जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच जर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मित्रांनो बघता येतील. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.